लग्न झाल्या झाल्या काय म्हणलात माहितीये का? चारच ओळी म्हणणार आहे मी.
ते
तू कशाला आरशात पाहतेस ग, तू तर तुझ्या राजाची राणी ग. तू कशाला आरशात पाहतेस ग, तू तर तुझ्या राजाची राणी ग. तू कशाला स्वयंपाक करतेस ग, आपण दोघे पिझ्झा बर्गर खाऊ ग.
मी म्हणलं, पण आधीच मी सांगितलं की कवी अर्धा सर सुद्धा.
माझं नाव उज्ज्वला कदम. आता प्रत्येक मुलगी लग्नाहून घरी तिच्या सासरी गेल्याच्या नंतर काही दिवस तरी तिला बापाची माईची खूप आठवण येत असते की बाप आपल्या लग्नामध्ये किती राब राब राबला, त्याच्या पायामध्ये चप्पलचे जोडसुद्धा त्याच्या पायात नसतात, एवढी व्यवस्था त्याची बेकार होते. आणि मग ती सासरी गेल्याच्या नंतर काही काळ ती त्याच विचारात धुंद असते. तर बघा, मी त्या पद्धतीची कविता केली आहे. अवघड असते बाप होणं. पावसाच्या ओल्या सरी, पावसाच्या ओल्या सरी आल्या माझ्या अंगणी. ज्यावेळेस पावसाळा येतो आणि तिचे वडील शेतकरी असतात त्यावेळेस तिला त्या आठवणी परत जाग्या होतात. माहेराच्या आठवणीत वेड मन गेले ग रंगुनी, माहेराच्या आठवणीत वेड मन गेलं ग रंगुनी. पेरणीचा काळ हा, पेरणीचा काळ हा, पाऊस पडतो रानात. लेकीच्या लग्नाची तोरणं बाप बांधतो मनात, लेकीच्या लग्नाची तोरणं बाप बांधतो मनात. साऱ्या संकटाशी झुंजे बाप माझा भासे पांडुरंग, साऱ्या संकटाशी झुंजे बाप माझा भासे पांडुरंग. सुख दुःखाच्या वावटळीत माय रुक्माई त्यांच्या संग. नको नको जाणू त्याचे, नको जाळू त्याचे स्वप्न, पावसा नको टाळू तुझे येणं. नको जाळू त्याचे स्वप्न, पावसा नको टाळू तुझे येणं. बाप बनून तूही बघ, बाप बनून तूही बघ, किती अवघड असते बाप होणं, किती अवघड असते बाप होणं.